तुम्ही जे म्हटलं की आत्म्याचं ओरिजिनल नेचर peace, शांती, जर हा नेचर प्रत्येक धर्माच्या लोकांनी अडॉप्ट केला तर ॲटोमॅटिकली एकमेकांच्या धर्माला रिस्पेक्ट देणं सुरू होईल, जे आज नाही आहे आपण पाहतोय.
हो, कारण बघा, आत्म्याचा मूळ जो धर्म आहे किंवा मूळ जो स्वभाव आहे तो तसं तर आपण म्हणतो की आत्मा ही सात्विक आहे, म्हणजे आत्म्यामध्ये सात गुण आहेत, सगळ्यांच्यामध्येच हे ओरिजिनली आहेत, जे आपल्याला लहान मुलांमध्ये बघा प्रकर्षाने जाणवतात.
हम्म. हम्म. ओके. बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण लहान मुलं म्हणजे अगदी आत्म्याच्या सगळ्या गुणांना इमर्ज करणारी असतात.
हम्म.
जसे जसे आपण लहानाचे मोठे होतो हळूहळू ते आपले मूळ गुण दबले जातात आणि अनेक वातावरणाच्या आणि इतर गोष्टींच्या प्रभावामुळे आपण नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो आणि म्हणून अस्वस्थ होतो.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
मग लहान मुलांच्यामध्ये कुठले गुण प्रकर्षाने जाणवतात? तर एकतर लहान मुलांच्यामध्ये खूप जिज्ञासा असते, समजून घेण्याची इच्छा, म्हणून ते खूप प्रश्न पण विचारतात.
हम्म. बरोबर.
तसंच लहान मुलं खूप इनोसंट असतात, म्हणजे ओरिजिनल आत्मा खूप नॉलेजफुल आहे, तसंच ओरिजिनल आत्मा खूप शुद्ध आणि पवित्र आहे.
येस. ओके.
तसंच ओरिजिनल आत्मा जी आहे ती खूप प्रेमळ आहे, म्हणजे सगळ्यांच्या विषयी लहान मुलांच्या मध्ये समान भावना असते.
हम्म. हम्म.
हा माझा, हा परका, हा चांगला, हा वाईट, हा भाव नसतो.
ते बेसिकली त्यांना समजतच नाही त्या गोष्टी. हम्म.
हा, म्हणून तर प्रेम असतं ना सगळ्यांविषयीच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कुणी जरी दिसलं तरी ते स्माईल करतात, है ना, म्हणजे सगळ्यांविषयीच प्रेम आहे, समान भावना आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसंच लहान मुलं खूप खुश असतात, नेहमी आनंदी असतात, किती वेळा हसतात ते दिवसातून, कधी कधी तर विनाकारण पण हसतात, है ना.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
आणि तेच व्यक्ती जेव्हा मोठा होतो तेव्हा हसण्यासारखं कारण झालं तरी तो हसत नाही.
बरोबर.
म्हणजे लहान मुलांच्या मध्ये सगळे गुण प्रकर्षाने जाणवतात.
हम्म, हम्म.
लहान मुलं खूप समाधानी आणि सुखी असतात, त्यांच्या बेसिक गरजा पूर्ण झाल्या की ते आपल्या आपल्या विश्वामध्ये छान असतात.
हम्म. हम्म, हम्म.
तसंच will power त्यांची खूप चांगली असते, कारण त्यांना कशाची भीती नाही आहे किंवा मला हे जमणार नाही, मी हे करू शकणार नाही, हे विचार त्यांच्या मनात कधीच येत नाहीत, किंवा मला काहीतरी होईल ही भीती पण त्यांना काहीच वाटत नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म, हम्म.
ते काहीही बिनधास्तपणे करतात, कारण will पॉवर खूप चांगली असते.
हम्म.
तर हे आत्म्याचे मूळ गुण आहेत.
ओके.
आणि प्रत्येक धर्म जो आहे तो ॲक्च्युली गुणांनाच शिकवतो ना. प्रत्येक धर्माची मूळ शिकवण ही गुणांचीच आहे.
एक्झॅक्टली. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग जर सगळ्यांनी या गुणांना आपल्यामध्ये धारण केलं, म्हणजे अध्यात्माला आत्मसात केलं, तर मग हे धर्मातले भेद आणि मतभेद हे राहणारच नाही.
हम्म, हम्म.